जय भीम, नमो बुद्धाय. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? आमचं झालं बा चहा पाणी, तुमचं झालं की नाही सांगा. तुमचं झालं का? आमचं झालं. झालं का चहा पाणी? आम्ही बसलो शावलीनं आम्ही. हे बघा, आम्हाला हात धंदा आहे. सकाळी उठलं की नातू वागवा, सकाळी उठलं की नातू वागवा. हा बा. जय भीम कर ग. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. आज आमची बाई गेली बाजारात, मग बसलो आता. दाजी आहे, मी आव बाईच्या घरात बसलो आता व्हिडिओ करत. दाजी गेली, बाई तर म्हणे काल लयच बिमार आहो मी, सलाईन लागलं ना. आज आज गेली बापा बाई बाजारात. काय करावं तर? हा, बाई गेली बाजारात, काय करावं तर सांगा. पाणी बापा, काय पाणी होय हे हुट बापा, मरणाचं पाणी आहे रे बापा. काय दसरा करीन तर करू. एवढी आम्ही चांगली तयारी केली पाय ना म्याऊ. एवढी चांगली बापा आम्ही तयारी केली आणि हे केलं आणि पाणीच काय करते काय जण, पाणी काय करते काय माहीत बापा. एवढी लेझिमची तयारी केली, एवढं हे केलं आणि आता हे पाणीच काय करते काय माहीत, तेच समजत नाही. तुमच्या इकडे कसं आहे पाणी? आमच्या इकडे लय मरणाचं पाणी आहे बापा. रातून दिवसा पाणी, कपडे नाही वाहू देत, कामही नाही करू देत, काहीच नाही. जा जा खेळ तिथं खेळ. काय करावं या पाण्याचं? हात से नात होते आमुचे, बाबाने दिली लेखणी. हात से नात होते आमुचे, बाबाने दिली लेखणी. असं आहे मग पा. काय करता, लय खराब काम आहे बाबा. कितीक दिवस येते बाई हे पाणी आणि कितीक दिवस नाही. जीव कटावला मा या पाण्याले निरहट. लय सोकात आहे ना बाई या पाण्यानं. असा पावसाळा मी काहीच नाही पाहिला बाबा. आता काय ओल ओला दुष्काळ चालू करते का सरकार सांगा. वावरात काही पिकलंच नाही तर काय पन्नास रुपये किलोचे गहू खावा? हा का शंभर रुपये किलोचे गहू खावा का? का दाजी, काय किलोचे गहू खा? वावरातच पिकलं नाही तर.
हे बोर्ड लावायचं तिथं, हे चांगलं बोर्ड आहे. बाकी दोन वायर आहेत ना, ते कन्फ्युजन झालं.
असं आहे का? ठीक आहे.
ते करायला ते यातून लावावं लागेल. सध्या ते लावून टाकतो.
का हो दाजी, यंदा लयच महागाई होईन आहे ना? किती होय?
महागाई स्वस्त आहे, सस्ती झाली महागाई काय आता.
जीएसटी कमी झालं ना.
गहू
गहू बी कमी होतात. पीक जास्त आलं.
आता वावरातच पिकलं नाही, ओला दुष्काळ केला ना रे बाबा सरकारनं. मा पोरगं म्हणते गहू काही मा बहीणचं पोरगं आहे म्हणते जी एस टी कमी. कोयच्यात केली डी जी एस टी कमी रे बापा? आ हा रे, कायच्यात केली कमी? तोच वाढवते तोच कमी करते. माई बहीण गेली आज, पानही नाही येते खायला आणि काहीच नाही, काय करा. माई बहीण बाजारात गेली आज. बाई असली की पान बी नसते खायला. कुठे गेलं? पानही नाही आज खायला आणि काहीच नाही. काय सरकारचं काम आहे? जी एस टी घडीची अस मा मला माहीत नाही कुठे सरकारचं हे काम आहे बापा, वाढवणं आणि कमी करणं, वाढवणं आणि कमी करणं. काय करता? तुमच्या इकडे कसं आहे बापा पाणी पाऊस? आमच्या इकडे लयच आहे बापा. जीव जीव मेरा कटावून गेला, कटावून गेला पाण्याने. होट बापा. ठीक आहे बाबा, चहा पाणी झालं नसेल तर घ्या बापा चहा पाणी. मला माहीत नाही तुझं निंबू कुठं गेलं तर. आ पाय विचार दाजीला विचार, माझं निंबू कुठे गेलं म्हणा दाजी. मी ना मा दाजीले दाजी म्हणतो, माई नातही दाजी म्हणते. मी मी आली की दाजी दाजी करतो दाजीला, माई नातही दाजीच म्हणते. त्या दाजीला म्हणते माझा निंबू कुठे गेला. माझ्या दाजी उलचिक बॅटरी घेऊन पाहू राहिली निंबू. उलचिक बॅटरी घेतली माझ्या दाजीने, निंबू पाहू. उलचिक बॅटरी घेऊन ते दाजीने निंबू काढून दिलं तिचं. हा का माझ्या दाजीने निंबू काढून दिलं उलचिक बॅटरी घेऊन. कोण दिलं बाई? दाजीनं दिलं म्हणते निंबू काढून. उलचिक बॅटरी घेऊन निंबू काढून दिलं माझ्या दाजीनं. काय बापा. ठीक आहे बापा, लेझिमची तयारी केली, लेझिम खेळलो, वर्गणी जमा करू राहिलो आणि पाणी काय करते काय माहीत पचका. हो शाहूबाई आहे आमच्याजवळ उभी. हे हे आमची शाहूबाई. ए घ्या निंबू, या निंबू खायले आमच्या घरचे निंबू, या निंबू खायला. ठीक आहे, जय भीम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि वॉच टाईम वाढत नाही करत जा ना बापा, पाहत जा ना व्हिडिओ. काहीच वॉच टाईम नाही वाढत आणि काहीच नाही. काय बापा, आमचं काय म्हणून नाही झालं आणि फोन नाही. तुमचं मन झालं असेल तर करा बापा वॉच टाईम वाढीन तर वाढीन कसंही. मी सर्वांच्या याले कमेंट करतो, पण नेट नसल्यामुळे दादा कमेंट दिसत नाही.